कागल तालुक्यात मे महिन्यात मान्सूनपूर्व पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. तालुक्यात 23 मे अखेर 108.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. वादळी वारा आणि पावसानं तालुक्यातील 11 घरांची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. 5 जनावरांचे गोठेही पडले असून आंबा आणि केळीच्या बागेचंही नुकसान झालंय. एका काजू कारखान्यासह मटणाच्या दुकानाला मुसळधार पावसाचा मोठा फटका बसलाय. तसंच वादळानं झाड पडल्यानं एका कारचंही मोठं नुकसान झालंय. गेला आठवडाभर सतत पडणाऱ्या पावसानं खरीप हंगामातील पूर्व मशागतीची कामं खोळंबली आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना रविवारचा रोहिणीचा पेरा साधणं कठीण झालंय.
जिल्ह्यात यावर्षी मान्सूनपूर्व पावसानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडवली आहे. वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह कोसळणाऱ्या पावसानं जनजीवन चांगलंच विस्कळीत केलंय. याला कागल तालुकाही अपवाद राहिलेला नाही. यावर्षी प्रमाणापेक्षा अधिक वळीवाचा पाऊस झालाय. हवामान खात्यानं आठवडाभर पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त केला असून सर्वत्र पावसाळी वातावरण निर्माण झालंय. तालुक्यात 23 मे अखेर 108.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तालुक्यात खडकेवाडा इथं सर्वाधिक 134.7 मिलीमीटर तर मुरगुड इथं सर्वात कमी 96.8 मिलीमीटर पाऊस झालाय. वादळी वार आणि मुसळधार पावसानं तालुक्यातील घरं, जनावरांच्या गोठ्यासह आंबा आणि केळीच्या बागेचं मोठं नुकसान झालंय. तालुक्यात 7 घरांची मोठी पडझड झाली असून 4 घरांवरील पत्रे वाऱ्यानं उडून गेलेत. 11 घरांचं सुमारे 4,32,000 रुपयांचं नुकसान झालंय. 5 ठिकाणी जनावरांचे गोठे पडले असून 79,000 रुपयांचं नुकसान झालंय. तालुक्यातील काजू कारखान्यासह एका मटण विक्री दुकानाला वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसलाय. यात कारखान्याचं 1,20,000चं तर मटण विक्री दुकानाचं 70,000 रुपयांचं नुकसान झालंय. सतत पाऊस पडत असल्यानं खरीप हंगामातील पूर्व मशागतीची कामं पूर्णपणे ठप्प झाली आहेत. ऊस गेल्यानंतर जमिनीची नांगरट करण्यात आली आहे. रोटर मारून खरीपाच्या पेरणीसाठी शेतं तयार करणं गरजेचं आहे. पावसामुळे शेतीच्या मशागतीची कामं खोळंबली आहेत. रविवारी रोहिणी नक्षत्र सुरू होत आहे. रोहिणीचा पेरा साधण्याचा शेतकऱ्यांचा प्रयत्न आहे. मात्र पेरणीसाठी अजून शेतं तयार झालेली नाहीत. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांना आता रोहिणीचा पेरा साधणं शक्य होणार नाही.